नमस्कार मंडळी, मी ज्योती FoodHubMH-09 मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण मस्त ना काकडीचे धपाटे कसे करायचे बघणार आहोत. ही पद्धत आहे ना माझ्या आईच्या, माझ्या आई आजीच्या काळातली आहे म्हणायची. म्हणजे आई माझी आजी आहे ना, ह्या अशीच सेम प्रोसेस करायची. आता ही धपाटे मस्त दह्याबरोबर किंवा तसे पण छान लागतात. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी काय केलं, एक चमचा धने, एक चमचा जिरे, आल्याचा एक तुकडा, लसूणच्या 7-8 पाकळ्या आणि मिरची 2-3 घेतल्यात मी. आणि चांगलं कढईमध्ये एक अर्धा चमचा तेल टाकलं आणि भाजून घ्यायचं. आता मला ना थोडेसे धपाटे करायचे आहेत, म्हणजे माझ्या घरी काय जास्त लोकं खाणार नाहीत, म्हणून मी हे सगळं प्रमाण ना थोडं थोडं घेतलं. एक चमचा जिरे धने वगैरे, तुम्ही ह्याचं प्रमाण जास्त करू शकताय, मिरची वगैरे जास्त पण टाकू शकताय, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका. आता काय करायचं, सगळं भाजून झालं की 2-3 मिनटं ते सगळं एका खलबत्त्यात काढून घ्यायचं आणि चांगलं चेचायला घ्यायचं. आता मिक्सरला पण तुम्ही बारीक वाटण करून घेऊ शकताय, पण कसं आहे खलबत्त्यात जी चव आहे ना ते मिक्सरला चव येत नाही. मिक्सरला पूर्ण बारीक होते आणि खलबत्त्यात ना थोडं थोडंसं धने जिरे थोडेसे राहतात अख्खे अख्खे, मग त्याच्यामुळे ना चव छान लागते धपाट्यात, खाताना छान लागते चव, म्हणून मी ह्याच्यात वाटूनच घेतले. त्याच्यानंतर ना एका परातीमध्ये आपलं जे काकडी आहे ना ते वरचा भाग आणि खालचा भाग काढायचा आणि छानपैकी किसून घ्यायची. आता काकडी मी एकच टाकली, मला जास्त करायचे नाहीत, मी अगोदर पण सांगितलं मला आमच्या घरी काय दोघं तिघंच खातात, म्हणून मी माझे हे आणि माझे आरू म्हणून मी एकच काकडी घेतल्या. तुमच्या घरी जर जास्त करायचे असतील ना तर काकडीचं प्रमाण जास्त घेऊ शकता तुम्ही, काही फरक पडत नाही. काय होते, काकडी जेवढी जास्त असेल ना तेवढं धपाटे मस्त खमंग लागतात. आता मी काय केलं, सपाट वाटी तांदळाचं पीठ घेतलं, सपाट वाटी गव्हाचं पीठ घेतलं. त्याच्यानंतर उगाच थोडंसं चिमूटभर, म्हणजे तुम्ही बघू शकता मी हातातूनच टाकले, ज्वारीचं पीठ टाकायचं आणि तेवढंच बेसनचं पीठ टाकायचं. म्हणजे आपल्या धपाट्यामध्ये ना तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ हे प्रमाण जास्त आहे म्हणायचं, आणि ज्वारीचं पीठ आणि बेसनचं पीठ थोडं थोडंसं आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, अर्धा चमचा मीठ टाकले मी, हळद थोडीशी टाकायची आणि जे आपण वाटण केलं होतं ना मगाशी आलं लसूण ते टाकायचं. कोथिंबीर वरून टाकायची, कोथिंबीरची ना पानं पानं वरची असतात ना देठ न टाकायच्या, नंतर आपली भाकरी करताना थोडीशी फाटू शकते म्हणून पानं पानं टाकायची आणि चांगलं पाणी घालून मिक्स करायचं. आता काय होते, धपाटे करताना ना आपण जी काकडी टाकली होती ना अगोदर, त्या काकडीला पाणी अंगचं सुटतंय, त्याच्यामुळे ना पाणी जास्त वापरायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकायचं, नंतर मग आपलं पीठ आहे ना ते खूप पातळ होऊ शकते आणि मग आपल्याला भाकरीप्रमाणे थापता येत नाही, मग आपल्याला मग पाणी लावूनच मग त्याचं थालीपीठच करायला पाहिजे. आणि चांगलं जे आपण आपल्याला पाहिजे थोडा गोळा घ्यायचा, तांदळाचं पीठ घ्यायचं खाली आणि मस्त आपण भाकरी करतोय ना त्याप्रमाणे थापून घ्यायच्या. जसं आपण भाकरी करतोय ना त्याप्रमाणेच मस्त थापले नाही धपाटे मस्तच लागतात. हे बघा अशा पद्धतीने थापून घ्यायचे. मी थोडंसं पीठ आहे ना जास्तच घेतले, म्हणजे काय होते काकडी आणि ह्याच्यामुळं थोडंसं पाण्याचं प्रमाण त्याचं सुटत असते, त्याच्यामुळं पाणी मी पीठ थोडंसं मी जास्तच घेतले. असे मस्त धपाटे थापून घ्यायचे.
हे बघा, थापून झाले की मोठाच धपाटा केला आहे मी पहिला. तुम्हाला हवा तसा पण तुम्ही करू शकताय, लहान मोठे असं. मस्त आपलं धपाटा तयार. आता मी अगोदरच आपलं तवा आहे ना तो गरम करायला ठेवला होता. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं पहिल्यांदा, म्हणजे खाली धपाटा चिकटणार नाही म्हणून थोडंसं तेल टाकायचं. आणि जी खालची बाजू होती ना ती वरती करून टाकायची, म्हणजे आपण भाकरी करतोय ना त्याचप्रमाणे टाकायची. आणि बोटं उठवायची अशी, म्हणजे आई म्हणायची मला बोटं उठव म्हणून, तसं बोटं सगळीकडनं ज्यावेळेला आपण टाकतो ना त्यावेळेला लगेच बोटांना असा प्रेस करायचं, म्हणजे छानपैकी असे धपाटे भाजतात. आणि वरून पाणी लावायचं. मस्त आपले धपाट्याला पाणी लावून घ्यायचं सगळीकडनं आणि थोडंसं वरून तेल टाकायचं बाजूनं पण आणि मध्ये पण. आणि जे आपण उलात नाही ना त्यांना असं भेगा पाडायच्या, म्हणजे खोचा पाडायच्या. आणि एका बाजूलाच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणून ना वरून मोठा गॅस करून ठेवायचा आणि वरून एक ताट झाकून ठेवायचं. मस्त आपले धपाटे असे तयार आहेत. एका बाजूनच भाजायचे, दुसऱ्या बाजूला पलटी करून नाही भाजायचं. मी भाजत नाही, तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त तयार आहेत. आता हे ना काळ्या वाटाण्याबरोबर किंवा दह्याबरोबर पण खूप छान लागतात. आमच्या घरी पण तसेच खातात, माझ्या आरू ना तसेच खाते, दुसरं काही भाजी वगैरे ह्याला काही गरज लागत नाही. तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, Subscribe.